नमस्कार, मी विवेक इनामदार. आपण पाहत आहात Maval online चॅनल. आपण बोलणार आहोत पुणेकरांच्या स्वातंत्र्यावरील सर्वात मोठ्या हल्ल्याबाबत, अर्थातच हेल्मेट सक्तीबाबत. जीव गेला तरी बेहत्तर, पण हेल्मेट वापरणार नाही. हो, हीच भाषा आजकाल पुण्यातील दुचाकीस्वारांच्या तोंडी ऐकायला मिळत आहे. याला आत्मघातकी अहंकार म्हणायचं की शुद्ध बिनडोकपणा हेच कळत नाही. दुचाकी चालकाबरोबरच दुचाकीच्या मागे बसणाऱ्या व्यक्तीला देखील हेल्मेटची सक्ती करणारा आदेश वाहतूक विभागाच्या अतिरिक्त पोलीस महासंचालकांनी नुकताच काढला आहे. अपेक्षेप्रमाणे पुणेकरांनी त्याविरुद्ध बंडाचं निशाण फडकवलं आहे. स्वतःच्या बुद्धीविषयी विलक्षण अभिमान असल्यामुळे कोणतीही सक्ती स्वीकारतील तर ते punekar कसले? मी स्वतः punekar असून देखील मुद्दाम या विषयावर व्हिडिओ करण्याचं कारण की मी I C यूच्या बाहेर बसून काढलेले ते चाळीस दिवस अजूनही ती आठवण झाली तर नकोसं वाटतं. माझा एक जवळचा नातेवाईक दुचाकी अपघातात जखमी झाला. त्याच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली होती. तब्बल चाळीस दिवस त्यानं मृत्यूशी झुंज दिली. मी त्या गोष्टीचा साक्षीदार होतो. हो, फक्त साक्षीदारच होतो, कारण मी काहीच करू शकत नव्हतो. त्याचा जीव तर गेलाच, पण हॉस्पिटलच्या बिलांमुळं त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. हे टाळता आलं नसतं का? अशी कितीतरी उदाहरणे आहेत. अपघात कधीच सांगून होत नाहीत, ते अचानक न सांगताच होतात आणि त्यावेळेला आपण हतबल असतो. केवळ नशिबाला दोष देण्याऐवजी हे अपघात टाळण्यासाठी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. त्याचाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या डोक्याचं रक्षण. म्हणतात ना, सर सलामत तो पगडी पचास. हेल्मेट सक्तीला विरोध करणारे म्हणतात, महामार्गावर ठीक आहे, पण शहरात हेल्मेटची आवश्यकता काय? शहरात ट्रॅफिक एवढं असतं की इच्छा असली तरी गाडीला स्पीड पकडता येत नाही, मग अपघात व्हायची शक्यताच काय? मला अशा मंडळींना विचारायचं आहे की शहरात अपघात होणार नाही याची ते गॅरंटी देऊ शकतात का? माझ्या एका मित्राचा पुण्यात शनिपारजवळ अपघात झाला. नेहमी हेल्मेट घालणाऱ्या त्या मित्राने त्या दिवशी मात्र हेल्मेट मागं डिक्कीजवळ अडकवलं होतं. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. दवाखान्यात अनेक दिवस उपचार सुरू होते. केवळ नशीब चांगलं म्हणून तो बचावला. आपल्या जवळच्या व्यक्तीचा अपघात होतो तेव्हाच आपल्याला त्याच्या परिणामांची दाहकता लक्षात येते. नाहीतर आहेच, मला काय त्याचे, असं म्हणत आपण निर्डावल्यासारखे त्याकडे कानाडोळा करत असतो. भारतात गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये चार लाख साठ हजार अपघात झाले. त्यात एक लाख सत्तर हजार लोकांना जीव गमवावा लागला, तर चार लाख चाळीस हजारहून लोक जखमी झाले. अपघातांमध्ये मरण पावलेल्यांमध्ये दुचाकीस्वारांचं प्रमाण खूपच चिंताजनक आहे. हेल्मेट न वापरण्यामुळे पन्नास हजाराहून अधिक दुचाकीस्वार मृत्युमुखी पडले. यामध्ये चौदा हजाराहून अधिक गाडीवर मागे बसलेल्या प्रवाशांचा समावेश आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे सहासष्ट पॉईंट पाच टक्के मृत्यू हे अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातील व्यक्तींचे आहेत. कुटुंबातील तरुण व्यक्ती, कमवती व्यक्ती, कुटुंबाचा आधार असलेली व्यक्ती जेव्हा अचानक सोडून जाते तेव्हा त्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवत असेल. प्रत्येक दिवशी रस्त्यावर हजारो अपघात होतात. त्यातील काही जीवघेणे असतात तर काहीमध्ये गंभीर दुखापती होतात. पण हे सर्व टाळणं शक्य आहे. पण या सगळ्यात महत्त्वाचा फरक पडतो तो हेल्मेटमुळे. हेल्मेट हा फक्त कडक नियम नाही तर तो जीवनाचा रक्षक आहे. तरीही काही लोक हेल्मेटला विरोध करतात. हा विरोध म्हणजे आपल्या जीवाशी खेळ आहे. रस्त्यावरील अपघातामध्ये डोक्याला झालेली इजा हे मृत्यूचं प्रमुख कारण ठरतं. हेल्मेट घातलं असतं तर पंच्याहत्तर टक्के मृत्यू आपल्याला टाळता आले असते. विना हेल्मेट वाहन चालवणं म्हणजे केवळ नियम मोडणं नाही तर स्वतःच्या कुटुंबावर दुःख ओढून घेण्यासारखं आहे. हेल्मेट न घालण्यामागचा अहंकार हा आज तुमचं आयुष्य तर उद्या तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करू शकतो. हेल्मेट न घालण्यामागचा अहंकार हा आज तुमचं आयुष्य तर उद्या तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करू शकतो. प्रत्येक अपघाती मृत्यूमागे केवळ एका व्यक्तीचा मृत्यू होत नाही तर त्याचं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होत असतं. त्यामुळे हेल्मेट सक्तीला विरोध करण्याऐवजी त्याचा स्वेच्छेने स्वीकार करा. हेल्मेट घाला, जीव वाचवा. punekar भावा बहिणींनो, ज्या बुद्धिमत्तेचा आपल्याला अभिमान आहे तो मेंदू जपण्यासाठी तरी हेल्मेट वापरा. हेल्मेट न वापरण्यासाठी सबबी शोधू नका, उपाय शोधा. आपल्या मेंदूची आपल्यालाच नाही तर संपूर्ण समाजाला, देशाला गरज आहे. तुम्ही सर्वजण मला हवे आहात, त्याचबरोबर तुम्हाला जे हवे आहेत त्या सर्वांनाही सांगा, हेल्मेट वापरा, जीव वाचवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक लोकांना शेअर करा आणि आपल्या maval online चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.